सार्थश्री ज्ञानेश्वरी अध्याय 12वा श्लोक 15वा. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षाहर्षभयोर्द्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रियः. तरी सिंधूचे नी माझे जळचरा भय नुपजे आणि जळचरी नुवगिजे समुद्रू जैसा तेवी उन्मत्ते जगे जयासी खंती न लगे आणि जयाचे न्यांगे न शिणे लोकू. किंबहुना पांडवा शरीर जैसे अवयवा तैसा नुवगे जीवा जीवपणे जो उगची देह झाले म्हणून प्रिया प्रिय गेले हर्षाहर्ष ठेले दुजे नवीण. ऐसा द्वंद्व निर्मुक्तू भयोद्वेगरहितू याहीवरी भक्तू माझी ठाई. तरी तयाचा गामज मोह काय सांगो तो पडियावो हे असो जीवे देवो माझे नीतो. जो निजानंदे घाला परिणामी आयुष्याला पूर्णते जाहला वल्लभूजो. ज्याप्रमाणे समुद्राच्या खवळण्याचे जलचरांना भय वाटत नाही आणि जलचरांचा जसा समुद्राला कधी कंटाळा येत नाही, त्याप्रमाणे जगाच्या माजोरीपणाने ज्याला कधी खंत वाटत नाही आणि ज्याच्यापासून जगालाही कधी क्षीण होत नाही. इतकेच नव्हे तर अर्जुना, जसे शरीर कधी अवयवांचा तिटकारा करीत नाही तसा आत्मैक भावाने जो कधी जीवमात्राचा तिटकारा मानित नाही, जग म्हणजे आपलाच देह अशा भावनेने प्रिय व अप्रिय हा भेद ज्याचा गेला आणि दुजाभाव नसल्यामुळे हर्ष शोकादिकांचे नावही ज्याचे ठिकाणी नसते, अशा प्रकारे द्वंद्वबुद्धीच्या कचाट्यातून सुटल्यामुळे जो भय, उद्वेग इत्यादी विकारांनी अलिप्त झाला आहे आणि शिवाय जो माझा भक्तही आहे, त्या पुरुषाचा मला मोह पडतो. त्या मोहक आवडीचे काय वर्णन करू? तो तर माझ्या जीवाचाच जीव आहे, जो आत्मानंदाने तृप्त झाला आहे. केवळ स्वाभाविक परिणामाने जो जन्माला आला आहे, परंतु जो पूर्णत्वाप्रत जाऊन मला प्रिय झाला आहे. श्रीराम श्रीराम श्रीराम.